सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर शहरात रात्रीच्या वेळी बिबट्याचे CCTVमध्ये कैद झाल्याचे चित्रीकरण पाहायला मिळत आहे. नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. सिन्नर शहरात बुधवारच्या मध्यरात्रीच्या सुमारास CCTV कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शहरातील नेहरू चौकातून गवळीनाथ बाबा मंदिर ते वाजे विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. शहरात आता बिबट्याचं वास्तव्य आढळून आलं असून यामुळे आता नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. सिन्नर शहरात बिबट्यानं दर्शन दिल्यानं गुरुवारी दिवसभर नागरिकांमध्ये बिबट्याच्या चर्चाला उधाण आलं होतं. लवकरात लवकर बिबट्याला वन विभागानं जेरबंद करावे अशी मागणी आता नागरिकांमधून होते. सिन्नर शहरात बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली. त्यातच बाजारपेठेत तसेच आसपास दाट लोकवस्ती असल्यानं या बिबट्यानं दर्शन दिल्यानं रात्री अपरात्री अनेक नागरिक बस स्थानकांवरून तसेच कामगार वर्ग रात्री घरी जाण्याच्या प्रवासात असल्यामुळे नागरिकांमध्ये आता दहशत निर्माण झाली आहे. लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी आता व्यापारी वर्गांकडून स्थानिक नागरिकांमधून देखील वन विभागाला केली जाते. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.